याचबरोबर आपल्याला निवडणुकीमध्ये आलेले अनुभव आणि यानंतर जे आपलं व्हिजन, जे आपण आतापर्यंत शहराचं मांडलं, मतदारसंघाचं मांडलं, तसंच आपल्या आपल्या मतदारसंघाचं बारा बचं मांडताय आपण आता आणि पुढं जो तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला लोकांचा या संदर्भात बोलतोय. तर सुरुवातीला आपण व्हिजन मांडावं.
ओके, सो आता दोन म्हणजे पंढरपूरचं विजन तर मी मांडलं आहे पुढचं दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तेचाळीसचं. पण आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये या वार्डसाठी आपण काय करू शकतो त्याचं एक मी संकल्पना केली की ज्याच्यामध्ये मॉडर्न वार्ड म्हणतो आपण, की एक बेंचमार्क असेल की आपण काय करू शकतो. आता त्याच्यामध्ये मेन म्हणजे जे यंग पीपल आहेत त्यांना काय गरजेचं आहे आता, तर स्टार्टअप किंवा उद्योजकता वाढण्यासाठी त्यांना हेल्प काय काय पद्धतीने लागेल त्याच्यावर एक फोकस करणे. त्यानंतर जे इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहेत किंवा डिप्लोमा स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो, स्किल डेव्हलपमेंट आहे, इंटर्नशिपचा एक पार्ट आहे की ज्यांना इंडस्ट्रीसाठी इंडस्ट्रीमध्ये येऊन त्यांना सहा महिन्याचा एक कालावधी असतो, तो एक पार्ट आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक फोकस करणं. दुसरा तिसरा पार्ट आहे, आता आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असते, ग्रामपंचायतीत एक स्वतंत्र युनिट असतं आणि ही चार ते पाच हजार लोकसंख्येला आहे. तर शहरामध्ये जर बघितलं तर नगरपालिका एक आहे, पण वार्डमध्ये अशी काही संकल्पना नाही आहे, तर ते आपण ड्राईव्ह करू शकतो. आणि तो एक एक मुद्दा आहे, तर ते एक्झिक्यूट करणं हा उद्देश आहे आणि ते प्लॅनिंग आणि ॲक्शनमध्ये आणण्याचा प्रयत्न करेल मी की इथं ह्या वार्डमधल्या लोकांना इथंच सुविधा भेटेल आणि ती सिस्टीम असेल, ती प्रोसेस असेल की जेणेकरून लोकांना ज्या सेवा सुविधा आहेत त्या इथल्या इथंच भेटतील. त्यानंतर ओपन स्पेसेसमध्ये नाना नानी पार्क आहे किंवा ह्या ओपन स्पेसेस डेव्हलपमेंट करणं. आता मी जिथे जातो तिथं नाहीच होत, तर ठीक आहे, त्याला एक लागणारा जो जोड आहे की ते जर विचार असतील तर मग ते एक्झिक्यूट व्हायला जास्त वेळ नाही लागणार. त्यानंतर कम्युनिटी हॉल डेव्हलपमेंट आहे की जिथं इथल्या लोक येऊ शकतात, भेटू शकतात, एक काही कार्यक्रम असतील तर ते घेऊ शकतात. ह्या अनुषंगानं म्हणजे लायब्ररी असेल किंवा वाचनालय असेल, ह्या ह्या ह्याच्यावर एक काम करणं गरजेचं आहे. मग बाकी आहेतच की you know एक आपण जर सर्वे केला की कुठं लाईट नाही आहे तर ते ह्या म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या पॉसिबल आहेत. तेच मी उद्देश इथं जे पॉसिबल असणारे उद्देश मी मांडलेले आहेत.
तुम्ही म्हणजे प्रभागामधले म्हणजे तुमचे व्हिजन जे म्हणताय तुम्ही, हा बारा हा खरं तर महामार्गावरचा हा प्रभाग आहे. तर या संदर्भात तुम्ही नाना नानी पार्क, उद्यान, ओपन स्पेस, कम्युनिटी हॉल, त्याचबरोबर मूलभूत सुविधा सुद्धा या प्रभागामध्ये काही ठिकाणी जो भाग थोडासा रिमोट मागच्या बाजूला आहे महामार्गापासून तिथं कमी आहे, त्या संदर्भात काही आपण
हो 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 आता त्याच्यामध्ये एक आहे की नागरिकांसोबत संयुक्त नियोजन करणं, म्हणजे त्यांना इन्व्हॉल्व्ह करणं त्या प्रोसेसमध्ये आणि त्यांचा जास्तीत जास्त असे आता काय होतं ना की आपण निवडणूक म्हणून हे बघण्यापेक्षा विकास किंवा डेव्हलपमेंट म्हणून बघणं गरजेचं आहे. तर त्या नागरिकांचा समावेश करून तिथं काय पॉसिबिलिटीज आहेत ते करणं. की आता फॉर एक्झाम्पल आता रस्ते असतात, रस्त्यामध्ये एखादा खड्डा असतो की तो जीवघेणा ठरू शकतो आणि आपल्याला समजत नाही ते, किंवा एखाद्या रात्री लाईट असेल, आता मी ते बघतोय, जाणवतोय आणि आपणही बघतो आपण रोडवर, तर हे पण तो खड्डा बुजवणे ही मोठी गोष्ट नाही, पण ते सर्वे करणं आणि ते सर्वे करून मग ते बुजवणं, ठीक आहे ना, ह्या ह्या साऱ्या साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर मी जास्त भर देईन. त्यानंतर पाणी किंवा आता पाण्याचा प्रश्न आहे किंवा विजेचा प्रश्न आहे किंवा ड्रेनेज लाईनचा एक मला जाणवतो की ड्रेनेज लाईन पण असायला पाहिजे. आणि अजून काही असे भाग आहेत की जिथं असा समाज आहे की जिथं त्यांना राहायला घर नाही, मग ते झोपडीमध्ये राहतात, मग त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो का? तर त्या अशा सर्वांगीण पर्स्पेक्टिव्हनी तो विचार मी ड्राईव्ह करतो सध्या.
आता जो आपण म्हणजे एक व्हिजन घेऊन पंढरपूरच्या मतदारांसमोर आला, बारा बच्या मतदारांसमोर आला, तुम्हाला रिस्पॉन्स कसा वाटतो नागरिकांचा?
हां, आता रिस्पॉन्स म्हटलं तर काय होतं की आता मी सर्वांशी भेटतोय, जवळ सात आठ दिवस मी डोअर टू डोअर जातोय, सर्वांशी भेटण्याचा प्रयत्न करतोय. तर आणि मी माझे म्हणणं पण त्यांना सांगतोय, पण असं होतंय की भरपूर लोकांना ते पटतायत त्या गोष्टी आणि तीच लोक एक वेगवेगळ्या लोकांना चर्चा होते बेसिकली हे, आणि ती तशी होते सध्या. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की त्यांनी हातात घेतलेलं, म्हणजे असं मी एक्सपेक्टच करत नव्हतो की एवढा रिस्पॉन्स चांगला येईल, कारण उद्देश हा होता की आपण ॲटलिस्ट आत्ता येतोय, एंट्री मारतोय, तर मग आपण विचार पोचूया, पण ते विचार त्यांना आवडत आहेत आणि त्यांनी ते हातात घेऊन ते पुढे जात आहेत सर्वच लोक. आता मला भरपूर लोक फोन करतात, भेटायला येतात आणि त्यांना ते पसंत पडते. I mean त्यांच्या मनातल्या गोष्टी बोलल्यासारखं झालेलं आहे. तर ते होते. आता बघूया आपण येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर त्यांना वाटलं की नाही बाबा हे विचार चांगले आहेत आणि हे जायला पाहिजेत. आणि माझा एक विचार आहे की स्वतंत्र विचार करणारे लोक आणि विकास घेऊन येणारी लोक जास्तीत जास्त यावी आणि ते मग ते विचार वेगवेगळे असू शकतात, पण स्वतंत्र विचार करून ह्या सिस्टीममध्ये येऊन बदल घडवणे हे महत्वाचं
म्हणजे अकेला चलता रहा कारवा बन, लोग आते रहे कारवा बनता चला गया.
आहे. येस, असंच असं होतं.
तुम्हाला असं वाटतं पुढे पॉझिटिव्ह मध्ये लोक अशी वाढतील अजून खूप मोठ्या प्रमाणात?
नो, तो एक विश्वास खूप आहे की कारण तरुण लोक भरपूर येतात, त्यांच्याकडे ते विचार आहेत आणि ते येणाऱ्या काळामध्ये तो बदल होईल, डेफिनेटली होईल. आणि आत्ताही चांगला ग्रुप झालेला आहे. आणि एक मी ठेवलेलं आहे की विरोध नाही करायचा, विरोध किंवा कसं ही विचाराची लढाई आहे, तुमचे विचार क्रांतिकारक पाहिजे आणि ते रुजवणं गरजेचं आहे.
तुमच्या प्रचारामध्ये टीका कुठंच दिसली नाही, तुम्ही शांतपणे हे करताय, लोक तुमच्यापाशी येत आहेत. तुम्हाला असं वाटतं आपण विनिंग होऊ शकतो या प्रभागामध्ये?
नाही, ते मी लोकांवरच सोडेल. म्हणजे आपण विनिंग होतोय किंवा नाही हा उद्देश थोडासा साईडला ठेवला तर आपण आपले विचार मांडत जायचे आणि लोक जोडत जातील. आणि आत्ता जे दिसतंय ते थोडंसं वेगळं चिन्ह चित्र दिसतंय. म्हणजे मी जिथं जातोय तिथं भेटतोय तर त्यांना ते हवा हवाच आहे. आणि पण त्याच्यामध्ये लोकांनी पण आता मी काही मुद्दे ठळक मांडलेले आहेत की पैशाचा विषय असू द्या किंवा ह्याच्या काही चुकीच्या गोष्टी आहेत, दारूच्या पार्ट्या चालतात आणि हे विचित्र आहे खूपच आणि ह्याच्यामुळे तुमची एक पिढी खराब होते. तर ते बदलू शकतो का आणि लोकांना जरी चांगलं वाटलं तर ते फॉलो करतील का, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आता आपण करता आता दोन दिवसावर मतदान आलेलं आहे, तर आपल्या बारा ब आणि पंढरपूर शहरातल्या नागरिकांना आपण काय आवाहन करू या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने?
हा, मी एकच सांगेल की ठीक आहे, म्हणजे आता माझ्या मते सर्वांनी विचार करावा आणि दूरदृष्टी ठेवून ते निर्णय घ्यावेत. आणि हे निर्णय घेत असताना आपल्याकडे पास्ट पण आहे, म्हणजे सर्वांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये राहणाऱ्या माझ्या मते सगळ्यांना जास्त डिटेल्स माहिती आहेत. आणि पुढं फ्युचरमध्ये पण जाताना आपण ज्यावेळेस मतदान करतोय तर ते आपल्या येणाऱ्या मुलाबाळांसाठी, इथल्या रोजगारासाठी आणि एक विचारांना त्यांनी मतदान करावं.
आपल्याला आमच्या चॅनलच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आपल्यासारखे तरुण नगरपालिकेत जावेत, विधानसभेत जावेत, लोकसभेत जावेत, कारण पंढरपूर एक तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा अलीकडच्या काळामध्ये विकसित होतंय. आपल्यासारख्या तरुणांची त्याला खरं तर गरज आहे. त्याकरता आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद. Thank you.